आयुष्यात गुरु गरजेचं आहे आयुष्यात एक मेंटरा गरजेचं आहे असंच एक वाघ आणि गायला बघितलं आणि गायीला खाण्यासाठी वाघ पळत सोडला थोडं पळल्यानंतर गायी एका चिखलात गेली मोठा तलाव होता पाणी नव्हतं ते चिखलात गेली वाघ तिच्या पाठीमाग आणि दोघं पण जाऊन गाय पुढे फसली आणि वाघ मध्ये फसला आता गाय वाघ अडबून असायला लागली त्यावेळेस <laughs> गाय म्हणली तुझा कोणी मालक आहे का हे बाबड्या तुझा आयुष्यात कोणी मालक आहे का तो म्हणला नाही आपण राजा आहे आणि वाघ म्हणला गाय तुझा म्हणली हो माझा मालक कुनी कुनी आहे माझा <laughs> गुरु आहे माझा मेंटर आहे कोणी ना कोणी मला साथ द्यायला आहे म्हणजे याचा अर्थ काय म्हणजे आता तू तुला येणार नाही मला नाही माझा मालक मला देणार कुठे गेली माझी काय किती जण असं वाटतं थो डायरेक्शन पाहिजे गुरु पाहिजे आयुष्यात मग लहानपणी आई बापाचं ऐकलं शिक्षकांचं ऐकलं आता थोडा मोठा कठाळा झाला बावीस पंचवीस तीस चा कोणाच ऐकत नाही मी जागीरदार मी सगळं करीन मी कोणाचं ऐकणार नाही बायकोचं नाही नाही मित्राचं नाही मी माझ्या जिल्हा